नमस्कार. कथा कथन दहा, स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील कथा, दहावी कथा. कथेचं नाव आहे सेवा करा. सेवा करा. जेव्हा स्वामी विवेकानंद काशीपूरमध्ये एका उद्यानात राहत होते तेव्हा त्यांच्याकडे एक तरुण मुलगा येतो आणि त्यांना म्हणतो, सांगतो की मी अनेक धर्माची पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, ते वाचलेले, पोथ्या वाचलेले, अनेक धर्माशी माझा संबंध आलेले, अनेक पोथ्या मी वाचलेले, परंतु मला सत्य अजून काहीच समजलेलं नाही. मी दारं खिडक्या बंद करून खिडक्या दारं बंद करून मी एकांतात ध्यानस्थ बसतो, पण मला मानसिक समाधान मिळत नाही. मी काय करू? मी अस्वस्थ आहे, मी खुश नाही, आनंदी नाही. ध्यानस्थ बसूनही माझं मन लागत नाही की मानसिक स्वास्थ्य मला मिळत नाही. मी काय करू की जेणेकरून मला मानसिक समाधान लाभेल व सत्य समजेल? स्वामी विवेकानंद म्हणतात, सर्व अगोदर ऐकून घेतात त्याचं, त्या तरुण मुलाचं, आणि मग त्याला उत्तर देतात, हे बघ, तुला याच्या उलटं करावं लागेल, याच्या उलटं तुला करावं लागेल. दारं खिडक्या बंद करू नकोस, दारं खिडक्या तू बंद करू नकोस आणि तू बाहेर पहा, रस्त्यावरून लोक जात आहेत त्यांच्याकडे पहा, ते तुझ्याकडे आशेनं पाहत आहेत की तुझ्याकडून त्यांना काहीतरी मिळेल अपेक्षेनं पाहत आहे. आणि मग तू त्यांच्याकडे पहा आणि मग तुझ्या लक्षात येईल जे भुकेलेले आहेत त्यांना तू अन्न दे. जे तहानलेली आहेत त्यांना तू पाणी दे. जे रुग्ण आहेत, आजारी आहेत त्यांची सेवा कर. मला शंभर टक्के खात्री आहे की तुला स्वास्थ्य मिळेल, मानसिक समाधान मिळेल, सत्य तुला समजेल, असं स्वामी विवेकानंद त्या तरुणाला म्हणतात. लक्षात ठेवा, थोडक्यात काय, जनतेची सेवा करा, मानवतेची सेवा करा, जिवंत प्राण्यांची सेवा करा. हेच या कथेतून आपणाला बोध मिळतो. लक्षात ठेवा. धन्यवाद.